कोणाबरोबर हिंडत होती? कुठ तोंड काळ करून आली? तरी मी म्हणत होती नका सूट देऊ इतकी, पण माझ कोण ऐकणार? लीलाबाई, आई तू जरा गप्प बसणार आहेस का? तिची अवस्था बघ आधी आणि मग बोल. अरे पण मी म्हणते इतकं सर्व माहीत असताना कशाला हवेत असली नाटकं? नंदू, बाळा दार उघड, आपण काहीतरी करू, पण असं स्वतःला कोंडून घेऊ नकोस. तिला जरा वेळ एकटीला राहू द्यात, मी बघतो नंतर काय ते. मला नाही जेवायच आई, प्लीज मला एकटीला सोडा. असं कसं तुला एकटीला सोडणार? तुला एकटीला सोडण्यासाठी हात नाही पकडलाय तुझा. तू इथे काय करतोयस? आणि एक मिनिट, तू असं समोरून आलास, काय सांगितलं घरच्यांना? अग हो हो, जरा ब्रेक लाव की किती प्रश्न एकदाच विचारणार आहेस? मी घेऊन आली त्यांना इथे. आणि आम्ही असं ऐकलंय की तू जेवली नाही अजून. हम अगते मी काही एक ऐकणार नाही. राज, हे घे ताट आणि भराव बाबा तूच तुझ्या मॅडमला. ओहो हो, क्या बात है, आशिक हो तो ऐसा, काश मुझे भी कोई ऐसा मिल जाए. ओ हळू आवरा तुमच्या फिलिंग, नाहीतर आजीबाई यायच्या आत आणि सर्व आशिकी निघून जायची. आधीच त्यांनी मला प्रश्न विचारून विचारून हैराण करून सोडले. तुम्ही काय खिदताय इथे? त्या आजीबाईला उत्तर देता देता माझ्या नाकी नऊ आले होते. ह्यावर नंदिनी सुद्धा खळखळून हसायला लागली. ओ लैला मजनू, या आता. हं, नाही म्हटलं फिरून झाल असेल तर या आता परत. ते सर्व राहू द्या, पण आधी आपण ज्या कामासाठी आलो आहे ते करूयात का? कोणतं काम? आणि मला सांगा, मला आजीनं आत कस येऊ दिल? ह्याचं श्रेय सिद्धार्थला जातं. त्याने बिचाऱ्याने खूप पापड लाटले त्यासाठी. हे बघ, विषय बदलू नकोस नंदनी, मला तुझ्याशी बोलायचंय. ठीक आहे, सांगते मी सर्व. तुला आठवतंय तू कॉलेजला त्या दिवशी मला प्रपोज केला होतास आणि तितक्यात मला कॉल आला म्हणून मी तशीच तडक तिथून निघून आले होते. हो, मला वाटलं होत की तुला वाईट वाटलं आणि त्यानंतर तू जवळजवळ महिनाभर कॉलेजला नव्हती आलीस. मला त्या दिवशी माझ्या बाबांचा कॉल आला की आपल्याला आताच गावी जायचंय म्हणून मी तशीच घाईघाईत निघाली. घरी येऊन पाहिलं तर पॅकिंग आईने आधीच करून ठेवली होती, फक्त निघायच होत. मला काहीच कळत नव्हतं, मी विचारलं तर कोणी काहीच बोलत नव्हतं. तिथे पोचल्यावर पाहिलं तर माझी आत्या रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती. पोलीस सर्व पाहत होते, कोणालाही जवळ जाऊ देत नव्हते.